नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, निवडणुकीचं वातावरण तापल्यापासून shivsena आणि भाजपमध्ये जो संघर्ष पाहायला मिळतोय त्यावरून असं वाटतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका फक्त महायुतीतला संघर्ष उघड करण्यासाठीच आल्यात. सरकार स्थापन झाल्यापासून पुरोगामी मीडिया युतीतल्या संघर्षाच्या बातम्या, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांमध्येही भांडणं झाली तरी असं दाखवायची की महायुती कुठल्याही क्षणी तुटून सरकार कोसळू शकते. ते आजही शक्य नाही आहे. पण shivsena भाजपमधला वाद आता प्रदेशाध्यक्ष, आमदार आणि मंत्र्यांपर्यंत जाऊन पोहोचला. सुरुवातीला या बातम्यांकडे मी दुर्लक्षित केलं, पण शिंदेंचे आमदार आता खुल्या सभेत भाषणं देत आहेत की जनतेच्या मनातले मुख्यमंत्री Eknath Shinde. याला पाहून मनात एकच गोष्ट आली की शिंदे उद्धव ठाकरेंनी केलेली चूक पुन्हा करतायत आणि Devendra Fadnavis केलेल्या काड्या विसरत नाहीत, त्याचा हिशोब चुकता करतातच, हा इतिहास आहे. मी इथे राजकीय महत्त्वाकांक्षेविषयी बोलत नाहीये. महत्त्वाकांक्षा नरेंद्र मोदी, अमित शहा, Devendra Fadnaviसांपासून प्रत्येक राजकीय नेत्यामध्ये असते. त्यामुळे शिंदेंच्या मनात राजकीय महत्त्वाकांक्षा असणं काही चुकीचं नाहीये. आपल्या पक्षाला वाढवण्यासाठी काम करणं हे त्या त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाचं कर्तव्य, जे Eknath Shinde करतायत. पण हेच काम करत असताना उद्धव ठाकरेंनी एक खूप मोठी चूक केली होती, ज्यामुळे shivsena दुभागली, महाविकास आघाडीची सरकार कोसळली आणि त्यांचं राजकीय अस्तित्वही आज धोक्यात आलं. 2019च्या निवडणुकीत Uddhav Thackeray यांच्या उमेदवारांनी नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis यांच्या नावाचा प्रचारासाठी खूप उपयोग करून घेतला. त्यांच्या बॅनर्सवर बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरीने मोदींचाही फोटो असायचा. सर्जिकल स्ट्राईक, अनुच्छेद 370, रस्ते, पाणी, वीज अशा सर्व केंद्राने केलेल्या प्रत्येक कामाचा उल्लेख shivsena आमदारांच्या भाषणात होत होता, ज्यात त्यांचं काहीच योगदान नव्हतं. स्वतः Uddhav Thackeray सुद्धा अमित शहांनी मुख्यमंत्री पदासाठी Devendra Fadnaviसांचं नाव भर सभेत घेतल्यावर टाळ्या वाजवत होते. पण निवडणुकीचे निकाल आल्यावर जेव्हा उद्धव ठाकरेंना कळलं की आपले 56 आमदार निवडून आलेत व आपल्या समर्थनाशिवाय सरकार स्थापन होऊच शकत नाही, तेव्हा काल्पनिक बंद दाराआड दिलेलं वचन त्यांना आठवलं आणि 2.5 वर्षासाठी मुख्यमंत्रीपदाची मागणी त्यांनी केली. त्यामागचं त्यांचं लॉजिक हे होतं की shivsena भाजपचा लहान भाऊ नाहीये, उलट भाजपच महाराष्ट्रात शिवसेनेमुळे वाढला. बाळासाहेबांनी भाजपसोबत युती केली नसती तर तुम्हाला महाराष्ट्रात ओळखतच कोण होतं, अशी वक्तव्य संजय राऊतांसमेत ठाकरेंचे विश्वस्त देत फिरत होते.
हिंदुत्वाला मेनस्ट्रीम करण्यात बाळासाहेबांचा फार मोठा वाटा आहे, यात कोणालाही शंका नाहीये. पण Uddhav Thackeray विसरले की भाजप हा जुन्या जनसंघ पक्षातून जन्म घेतलेला पक्ष आहे. जेव्हा बाळासाहेबांनी अजून शिवसेना सुरूही केली नव्हती, त्याच्या एक दशकाआधी 1957मध्ये धुळे मतदारसंघातून जनसंघाचा पहिला खासदार निवडून गेला होता. आणि हे विसरता कामा नये की जनसंघ हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष होता. समाजवाद, सेक्युलरिझम या विकृतींचा अंश मात्रही जनसंघाच्या नेत्यांमध्ये दिसायचा नाही. अटल बिहारी वाजपेयींचे जुने लेख वाचले तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की हे शांत, शालीन आणि लोकशाहीची चर्चा करणारे अटल बिहारी वाजपेयींचे लेख आहेत. Uddhav Thackeray जेव्हा बाळासाहेबांनी हिंदुत्वाला मेनस्ट्रीम केल्याचं म्हणतात तेव्हा ते स्वातंत्र्यवीर सावरकरांना विसरतात, ज्याने हिंदुत्वाच्या विचारधारेला जन्म दिला आणि हिंदू महासभेद्वारे महाराष्ट्रात त्याला रुजवलं. त्यामुळे हिंदुत्व महाराष्ट्राच्या मातीत बाळासाहेब येण्यापूर्वीपासून तळागाळात खोलवर जाऊन रुजलेलं आहे. बाळासाहेबांनी तर फक्त याला आवाज दिला, पण Uddhav Thackeray अशी वक्तव्य आजही करतात, कारण आपल्याकडे नसलेलं सामर्थ्य त्यांना असल्यासारखं वाटतं. उद्धव ठाकरेंना हा गैरसमज झाला होता की Devendra Fadnavis व नरेंद्र मोदी आपल्यासमोर काहीच नाही आहेत, माझ्या नावावर शिवसेनेचे आमदार निवडून येतात. याला सिद्ध करण्यासाठी 2014च्या विधानसभा निवडणुकीचा आधार दिला जातो की भाजपच्या विरोधात लढताना उद्धव ठाकरेंनी 63 आमदार निवडून आणले होते. पण त्यांना हे लक्षात येत नाहीये की काँग्रेस NCPची आघाडी महाराष्ट्रात मागच्या 15 वर्षांपासून राज्य करत होते. त्यांच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष होता. त्यासोबत नरेंद्र मोदींच्या नावाची लाट होती आणि ती लाट हिंदुत्वाची सुद्धा होती, ज्याचा फायदा कळत नकळत शिवसेनेलाही झाला. आणि समजा असं झालं नसेल तर मग उद्धव ठाकरेंना 2024च्या निवडणुकीतही का नाही भाजपच्या विरोधात लढताना 50-60 आमदार निवडून आणता आले? कारण उद्धव ठाकरेंची तेवढी कधी क्षमता नव्हतीच. एकतर बाळासाहेबांची स्वतःची एक प्रतिष्ठा होती, ज्याचा उद्धव ठाकरेंकडे अभाव होता, ज्यामुळे नरेंद्र मोदी व बाळासाहेबांच्या नावावर ते पूर्णतः अवलंबून होते. तरीही त्यांना नसलेल्या शक्तीचा इतका अहंकार होता की 2014 ते 19पर्यंत सरकारमध्ये असताना Devendra Fadnavis आंवर रोज सामनामधून ते टीका टिप्पणी करायचे, जेणेकरून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वापर्यंत हा संदेश पोहोचावा की 100 आमदार तुमचे असले तरी ताकद मात्र शिवसेनेचीच जास्त आहे. आणि ही चूक उद्धव ठाकरेंना महागात पडली. सामर्थ्य नसताना आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याच्या लालसेपोटी विरोधी विचारधारेशी हातमिळवणी करून ज्यांच्या नावावर आपण निवडणूक जिंकलो त्या Devendra Fadnavis व नरेंद्र मोदींना त्यांनी सोडून दिलं. म्हणजे यशामागचे दोन प्रमुख आधारस्तंभ त्यांनी सोडून दिले.
आता हा जगाचा नैसर्गिक नियम आहे की दुबळ्या शक्तिहीन व्यक्तीवर ताकदवान व्यक्ती प्रभुत्व गाजवतोच, जे शरद पवारांनी उद्धव ठाकरेंसोबत केलं आणि त्यांना इतकं लुटलं की आजही उद्धव ठाकरेंना स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाहीये. आणि त्यांनी केलेली ही चूक Eknath Shinde सुद्धा आज पुन्हा करताना दिसतायत. अखंड शिवसेनेत Eknath Shinde ना डावललं जात होतं, वारंवार अपमान सहन करावा लागत होता, त्यांचे पंख छाटण्याचं काम Uddhav Thackeray करत होते. या जाळ्यातून जेव्हा त्यांनी बाहेर निघण्याचा निर्धार केला तेव्हा Devendra Fadnavis आंनी त्यांना मदत केली. अमित शहांच्या नेतृत्वात गुजरात ते गुवाहाटी करून एक स्वतंत्र हिंदुत्ववादी शिवसेना शिंदेंच्या हातात सोपवली. आणि एवढंच नाही तर आमदार संख्या कमी असतानाही शिंदेंना मुख्यमंत्री केलं, जे उद्धव ठाकरेंच्या सेवेत आपलं संपूर्ण जीवन त्यांनी खपवलं असतं तरीही होता आलं नसतं. Fadnavis आंनी ते शिंदेंपेक्षा वरिष्ठ असूनही त्यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्या 2.5 वर्षांमध्ये एकदाही शिंदेंना अडचण होईल असं वक्तव्य Fadnavis आंनी दिलं नाही. जास्त आमदार आहेत म्हणून शिंदेंना बाहुल्यागत वागवलं नाही, काम करण्याची खुली सूट दिली. शिंदेंनीही लोकसभा विधानसभा अशा दोन्ही निवडणुकांत महायुतीसाठी प्रामाणिकपणे काम केलं आणि अनेक वेळा महाशक्ती म्हणजे अमित शहा व नरेंद्र मोदींचे आभारसुद्धा त्यांनी मानलेत. पण 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांना शांततेत काम करता आलं, कारण Devendra Fadnavis स्वतः आणि इतर आमदारांना ताब्यात ठेवून होते. याच्या बदल्यात आज Devendra Fadnavis आंना काय मिळतं? विधानसभा निवडणुकीचे निकाल पाहिल्यापासून कदाचित शिंदेंना हा गैरसमज झालाय की फक्त त्यांच्यामुळेच महायुतीला 236 आमदार निवडून आणता आलेत. म्हणजे नसलेली ताकद असल्यासारखं उद्धव ठाकरेंप्रमाणेच शिंदेंनाही वाटायला लागले. ते आणि त्यांचे आमदार विसरलेत की संघाचे हजारो स्वयंसेवक युतीसाठी काम करत होते. केंद्रीय मंत्री व अमित शहांचे अत्यंत निकटवर्तीय भूपेंद्र यादव Devendra Fadnavis आंसोबत एक एक मतदारसंघात जिंकण्यासाठी व्यूहरचना आखत होते. भाजपचे 132 आमदार Eknath Shinde ना पाहून नाही तर Fadnavis आंमुळेच निवडून आलेत. थोडक्यात राज्याचं नेतृत्व Fadnavis आंनी करावं हे मॅन्डेट जनतेने दिलं आणि शिंदे व त्यांच्या आमदारांकडून ही अपेक्षा होती की Fadnavis आंप्रमाणे उपमुख्यमंत्री म्हणून ते सरकार चालवण्यासाठी सहयोग करतील. पण आज इथे तर वेगळंच काहीतरी सुरू आहे. शिंदे नसलेली ताकद उपयोगात आणायला बघतायत, जी त्यांच्याकडे नाही आज आहे आणि नाही कधी होती, ज्यामुळे ते मराठी माणसासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या शिवसेनेसाठी संकट निर्माण करतायत. मला एक व्हिडिओ तुम्हाला सर्वांना दाखवायचा आहे. गुजरातमध्ये JP Nadda भाषण देत असताना एक सुरक्षाकर्मी चक्कर येऊन खाली पडतो, पण नड्डा आपलं भाषण तसंच सुरू ठेवतात. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच नड्डांवर खूप टीका झाली.
पण मला त्यांच्याविषयी राग नाही आला, कारण नड्डांकडून या व्यतिरिक्त तुम्ही दुसरी अजून काय अपेक्षा करणार. पण दुःख या गोष्टीचं आहे की व्यासपीठावर बसलेले बहुतांश नेते गुजराती होते. एक गुजराती व्यक्ती चक्कर येऊन पडलाय तरीही त्याला मदत करायला एकही गुजराती नेता उठला नाही, हे जास्त राग आणणार आहे. आणि या एका व्हिडिओमधून तुम्हाला गुजरातच्या राजकारणाची कल्पना मिळते. तिथे जे काही आहे ते सर्व मोदींच्या कृपेनेच आहे. एकाच वेळी सर्व मंत्र्यांना काढणं हे फक्त गुजरातमध्ये शक्य होऊ शकतं, कारण तिथे केंद्रीय नेतृत्वापुढे कोणी नेता एकही शब्द बोलत नाही. याचा गुजरातला खूप फायदाही झाला आहे. पण काही ठिकाणी गुजराती अस्मिता भाजप राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे दाबली जाते आणि ते माहीत असतानाही या व्हिडिओप्रमाणे एकही नेता पक्षश्रेष्ठींसमोर बोलण्याची हिंमत दाखवत नाही. महाराष्ट्रातही भाजप जलद गतीने वाढते, ज्याचा राज्याला खूप फायदा झाला आहे. पण मराठी अस्मितेविषयी बोलणारा एक स्थानिक पक्ष नेहमीच युतीत असावा हा माझा वैयक्तिक विचार आहे आणि तो पक्ष शिवसेनेशिवाय दुसरा असूच शकत नाही. पण त्या पक्षाला उद्धव ठाकरेंनी केलेल्या चुकीची पुनरावृत्ती करून Eknath Shinde नुकसान पोहोचवत आहेत, कारण जे Devendra Fadnavis शिवसेनेचे दोन तुकडे करू शकतात त्यांना अजून एक Eknath Shinde तयार करायला जास्त वेळ लागणार नाही, ज्याने त्यांचं राजकीय हित तर साधलं जाईल, पण बाळासाहेबांची शिवसेना अजून दुबळी होईल. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.